हरित व पर्यावरणपूरक उद्योगांना चालना देण्यासाठी पुणेस्थित ग्रीन एक्स एन्व्हायरमेंटल व नॉर्वेस्थित ई पी डी ग्लोबल यांच्यातील भागीदारी महत्त्वपूर्ण ठरेल. शाश्वत विकासासाठी घेतलेला हा पुढाकार आहे, अशी माहिती ग्रीन सोल्युशन ग्रुप ऑफ इंडस्ट्रीजचे व्यवस्थापकीय संचालक सागर अहिवळे आणि आरती भोसले अहिवळे यांनी दिली आहे. ग्रीन एक्स एन्व्हायरमेंटल आणि ई पी डी ग्लोबल यांच्यामध्ये पर्यावरणीय उत्पादन घोषणेची सेवा उपलब्ध करून देण्यासाठी आंतरराष्ट्रीय स्तरावरील धोरणात्मक करार करण्यात आला. ई पी डी ग्लोबलचे मुख्य कार्यकारी अधिकारी हॅकॉन हाऊआन आणि ग्रीन एक्सचे सागर अहिवळे व आरती भोसले अहिवळे यांनी या करारावर स्वाक्षऱ्या केल्या. त्यानंतर आयोजित पत्रकार परिषदेत त्यांनी याविषयी माहिती दिली. याप्रसंगी मुख्य कार्यकारी अधिकारी विश्वास पिटके उपस्थित होते. तीन वर्षाकरता हा करार झाला असून भारतीय उद्योग समूहांनी तयार केलेल्या उत्पादनांचे पर्यावरणीय परिणामांचे विश्लेषण ई पी डी ग्लोबलमार्फत अधिकृतपणे ग्रीन एक्स एन्व्हायरमेंटल करणार आहे. संबंधित उत्पादनाचा ई पी डी दस्तऐवज त्या उत्पादनावर तसेच उत्पादकाच्या संकेतस्थळावर ग्राहकांसाठी उपलब्ध असणार आहे. आरती भोसले अहिवळे म्हणाल्या, या सहकार्यातून ग्रीन एक्स एन्व्हायरमेंटल भारतातील ई पी डी जनरेशन सेवांचे अधिकृत प्रतिनिधी म्हणून काम पाहणार आहेत. यामुळे देशभरात पर्यावरणीय उत्पादन विस्ताराला गती मिळणार आहे.
सो माझं नाव आरती भोसले आणि मी director, Greenex environmental private limited, Pune, अ, महाराष्ट्र. तर ई पी डी म्हणजे काय, तर एन्व्हायरमेंटल प्रोडक्ट डिक्लरेशन. तुमचं कुठलंही प्रोडक्ट जे असेल तर त्याची पर्टिक्युलर इमिशन किती आहेत ह्याचं एक व्हेरीफाईड आणि ट्रान्सपरंट डॉक्युमेंट जे पब्लिकली अवेलेबल असेल, that is called as environmental product declaration. तर हे का करतात मोस्टली इंडस्ट्रीज? तर सो की अ, त्यांना जेव्हा त्यांचं पर्टिक्युलर प्रोडक्टचे इमिशन आहे ते कन्झ्युमरपर्यंत किंवा बाकीच्या इतर लोकांपर्यंत, त्यांच्या कस्टमरपर्यंत पोहोचायचं आहे ट्रान्सपरंट वेनी, त्याच्यासाठी ई पी डी केली जाते किंवा त्यांना एक्सपोर्ट करायचं आहे, तर बऱ्याच गोष्टींमध्ये हे मॅन्डेटरी आहे. आता भारतावरती याचे असे परिणाम होतील की भारतामध्ये ॲज कम्पेअर टू आपलं जे काही क्षेत्रफळ लक्षात घेता किंवा आपलं मॅन्युफॅक्चरिंग सेक्टर लक्षात घेता भारतामध्ये खूप कमी ई पी डीज पब्लिश आहेत. तर त्याच्या मागच्या बऱ्याच कारणं म्हणू शकतो की आपण की एकतर अनअवेअरनेस किंवा अ, त्याचं कॉस्ट इफेक्टिव्हनेस असेल. तर हे दोन पॉईंट लक्षात घेता आम्ही ई पी डी नॉर्वे आणि ग्रीनएक्स एन्व्हायरमेंटल प्रायव्हेट लिमिटेड असं कोलॅबरेशन केलेलं आहे की पुढे जाऊन आम्ही छोटे उद्योग किंवा मोठे उद्योग अ, किंवा मीडियम स्केल इंडस्ट्रीज अस असतील तर त्यांना कॉस्ट इफेक्टिव्ह वेनी आम्ही त्यांचे ई पी डीज पब्लिश करण्यासाठी नक्कीच हेल्प करू. म्हणजे काय की त्यांचे जे काही एक्सपोर्टसाठी त्यांना जो हेल्प लागणार असेल, काही प्रोडक्ट एक्सपोर्ट जर होणार असतील आणि ते ई पी डी वाचून राहत असतील किंवा अ, बाकी अजून काही गोष्टी असतील, तर त्या केसमध्ये आम्ही त्यांना हेल्प करू. हा त्यांचा उद- उद्देश झाला. प्लस भारतासाठी ह्याचा फायदा असं म्हणू शकतो की आपण जे काही अ, कुठलीही कंपनी आहे तर त्या कंपनीचे जे काही प्रदूषण असतं किंवा पोल्युशन लेवल असते, तर ती कधी कळते की त्या त्यामध्ये किती प्रोडक्ट म्हणजे ॲक्च्युली निर्माण होत आहेत आणि ते प्रोडक्टचं पोल्युशन म्हणजे अल्टिमेटली कंपनीचे पोल्युशन. जेव्हा आपण प्रोडक्टचेच पोल्युशन माहीत करून घेऊ की ते किती होत आहेत आणि ते कसं कमी करू शकतो, त्यानंतर ते कम्प्लिटली म्हणजे जे त्या कंपनी कार्बन न्यूट्रॅलिटीकडे वळू शकतात. अल्टिमेटली भारत आपला जो उद्देश आहे नेट झिरो गोल दोन हजार सत्तर तो अचीव होऊ शकतो.
सागर अहिवळे म्हणाले, भारतातील छोट्या मोठ्या उद्योगांचे जागतिक बाजारपेठातील प्रदर्शन उल्लेखनीय आहे. ईपीडी असलेली उत्पादने जगभरात अधिक प्राधान्याने स्वीकारली जात आहेत. त्यामुळे भारतीय एमएसएमई उत्पादकांना निर्यात वाढवण्यास आणि चांगला दर मिळण्यास मोठा फायदा होईल.
मी सागर अहिवळे, ग्रीनएक्स एन्व्हायरमेंटलचा डायरेक्टर. आम्ही गेली पंधरा वर्ष झाले एन्व्हायरमेंट फील्डमध्ये काम करतो आहे. आत्तापर्यंत आम्ही जवळजवळ दोन ते अडीच हजार कंपनीबरोबर काम करतो आहे, लार्ज स्केल असेल किंवा स्मॉल स्केल असेल. तर याच्यामध्ये बरेचसे चॅलेंजेस आहेत. अवेअरनेस एक प्रकार आहे की लोकांमध्ये अवेअरनेस नाही आहे या गोष्टीचा, की पर्यावरणाकडे पाहताना आपण अवेअरनेस ठेवलेला नाही आहे की पोल्युशन किती प्रमाणात होतं आहे. तो एक मुद्दा आहे. दुसरा मुद्दा, जर स्मॉल स्केल इंडस्ट्रीना जर एक्सपोर्ट करायचं असेल तर एक्सपोर्ट करण्यासाठी त्यांना कॉस्ट येते आणि ते कॉस्ट बेअर करणे आणि हा ई पी डी आम्ही जो काय घेऊन आलेलो आहे कन्सेप्ट मार्केटमध्ये, त्याच्यामुळे एक तर पर्यावरणामध्ये कोणत्या स्टेजला किती पोल्युशन होते याची माहिती मिळेल. दुसरं, फायनान्शियली पाहिलं तर एस एम ई सेक्टरला कमी कॉस्टमध्ये ई पी डी पब्लिश होतील आणि मार्केट जगामध्ये ज्या बाहेरच्या कंपन्या आहेत, कारण हे जगभर प्रसिद्ध होत असतं आणि बाहेरच्या कंपनींना जर आपला सप्लायर पाहिजे आणि ज्याच्याकडे ई पी डी आहे आणि त्याचं इमिशन फॅक्टर कमी आहे, तर त्या कंपनी त्यांना अप्रोच करून आपल्या एस एम ई सेक्टरला त्याचा जास्त बेनिफिट होऊ शकतो. दुसरा मुद्दा पर्यावरणाचा, जर मला समजतंय की माझ्या कंपनीमध्ये ह्या लेवलला माझं पोल्युशन होतंय, तर ते त्या जाग्यावरतीच त्याला कमी करू शकतात आणि त्याचा पर्यावरणासाठी पण फायदा होऊ शकतो.
ही भागीदारी भारतासह संपूर्ण प्रदेशातील शाश्वतता क्षेत्रासाठी महत्त्वाचा टप्पा आहे. उद्योगांची स्पर्धात्मकता वाढवणे, रोजगार निर्मितीला चालना देणे आणि पर्यावरणपूरक पद्धतीचा अवलंब वेगवान करणे यासाठी हा उपक्रम उपयुक्त ठरणार आहे.